नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत, कोणत्या कंपनीचं वापरणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियल खर्च किती येणार आहे. मित्रांनो, बाराशे स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? पाचशे ते साडेपाचशे बॅग सिमेंट लागणार आहे. आपण एका सिमेंट बॅगची किंमत तीनशे पन्नास रुपये धरलेली आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या सिमेंटचे कंपनीचे रेट वेगवेगळे आहेत, पण आपण एक मिनिमम तीनशे पन्नास रुपये एका बॅगची किंमत धरलेली आहे. पाचशे पन्नास बॅगचे झाले एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये सिमेंटसाठी. आता स्टील किती लागणार आहे? तुमचा आर सी सी घराचा स्टीलचा प्लॅन कसा आहे, आर सी सीचा स्टीलचा प्लॅन कसा आहे त्यावरती स्टील अवलंबून आहे. पण एक आपण मिनिमम चार ते साडेचार टनच्या आसपास स्टील लागू शकते, म्हणजे चार हजार किलो ते साडेचार हजार किलोच्या आसपास स्टील लागू शकते. चार हजार किलो जरी आपण स्टील धरलं बाराशे स्क्वेअर फूटसाठी आणि पंच्याहत्तर रुपये जरी आपण स्टीलचा रेट धरला तरी स्टीलसाठी आपल्याला तीन लाख रुपये लागणार आहेत मित्रांनो, समजलं का? आता वीट किती लागणार आहे? वीट मित्रांनो एकवीस ते बावीस हजार विटा लागू शकतात. बाहेरील बांधकाम नऊ इंची असेल आणि आतील बांधकाम जर चार इंची असेल तर एकवीस ते बावीस हजार विटा लागू शकतात. बावीस हजार जरी आपण विटा धरल्या बाराशे स्क्वेअर फूटसाठी आणि आठ रुपये एका विटाची जर किंमत धरली मित्रांनो, आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. बावीस हजार जरी विटा धरल्या तरी आठ हजार आठ आठ रुपये विटाची किंमत जरी आपण धरली तरी एक लाख शहात्तर रुप एक लाख शहात्तर हजार रुपये आपल्याला विटासाठी खर्च येऊ शकतो. आता मित्रांनो वाळू किती लागू शकते? वाळू तेवीस ते चोवीस ब्रास लागू शकते. सहा हजार रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे. चोवीस ब्रासचे झाले एक लाख चव्वेचाळीस हजार पाचशे एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. आता तुमच्या गावामध्ये वाळूचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आता खडी किती लागू शकते टोटल आर सी सी कामासाठी? सतरा ते अठरा ब्रास वीट सतरा ते अठरा ब्रास खडी लागू शकते. पाच हजार पाचशे रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे, त्याचे झाले नव्याण्णव हजार रुपये, म्हणजे खडीसाठी आपल्याला नव्याण्णव हजार रुपये खर्च येणार आहे. स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येणार आहे मित्रांनो? तुम्ही ग्रेनाइट कुठे बसवणार आहेत, किचनमध्ये असेल किंवा जिना टप्पे असेल किंवा खिडकी चौकटे तुम्ही ग्रेनाईटमध्ये बनवणार असेल मित्रांनो, तर मित्रांनो हा खर्च थोडाफार कमी जास्त सुद्धा येऊ शकतो. पण आपण स्टाईल व ग्रेनाईटसाठी तुम्हाला एक डायरेक्टली अंदाज धरलेला आहे, तुम्हाला डायरेक्टली बजेटचा अंदाज येण्यासाठी डायरेक्टली अमाऊंट धरलेला आहे मित्रांनो. तुम्ही रूममध्ये म्हणजे तुमच्या बाराशे स्क्वेअर फूटमध्ये कुठे कुठे स्टाईल बसवणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण आपण एक मिनिमम ॲव्हरेज ग्रेनाईट व स्टाईलसाठी एक लाख तीस हजार रुपये येऊ शकतात, त्याचे आपण एक लाख तीस हजार रुपये लिहिलेले आहेत. आता मित्रांनो डोअर विंडो स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? डोअर विंडो स्लायडिंगसाठी एक लाख वीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. मित्रांनो तुम्ही स्लायडिंग डोअर विंडो कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे त्यावरती खर्च अवलंबून आहे, त्याचे आपण डायरेक्टली एक लाख वीस हजार रुपये धरलेले आहेत. आता प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येऊ शकतो प्लंबिंगच्या मटेरियलसाठी. आता मार्केटमध्ये प्लंबिंगचं कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो, समजले का? पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येऊ शकतो प्लंबिंगच्या मटेरियलसाठी, त्याचे आपण एक नव्वद हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकलच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक ऐंशी हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो. हे बघा मित्रांनो, तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं किंवा कोणत्या कंपनीचं घेणार आहात त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून आहे, हे सर्वांना लक्षात घ्या. पण आपण एक मिनिमम तुम्हाला अंदाज येण्यासाठी सर्व माहिती दिलेली आहे. टोटल जर बेरीज केली मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर चौदा लाख सोळा हजार पाचशे रुपये फक्त बाराशे स्क्वेअर फूटसाठी मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो मित्रांनो, समजले का? चौदा लाख सोळा हजार पाचशे रुपये मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. म्हणजे बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च चौदा लाख सोळा हजार रुपये येऊ चौदा लाख सोळा हजार पाचशे रुपये येऊ शकतो. म्हणजे साधारणतः चौदा ते पंधरा लाख रुपये मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. आता लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घेऊया मित्रांनो. लेबर खर्च बाराशे स्क्वेअर फूटचं काम आहे, सर्व कामाचा आपण रेट, बांधकाम असेल, आर सी सी काम असेल, स्टाईल बसवण्याचं काम असेल, प्लंबिंग असेल, पेंटिंग असेल, सर्व इलेक्ट्रिकल कामाचा सर्व कामाचा रेट आपण किती धरलेला आहे? चारशे नव्वद रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं काम किती आहे? बाराशे स्क्वेअर फूट. चारशे नव्वद गुणिले बाराशे केले तर पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये आपल्याला लेबर खर्च येणार आहे मित्रांनो, समजले का? आता मटेरियल खर्च किती होता? चौदा लाख सोळा हजार पाचशे रुपये प्लस आपला लेबर खर्च किती आला आला होता? पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये लेबर खर्च. टोटल जर बेरीज केली मित्रांनो तर वीस लाख चार हजार पाचशे रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे मटेरियल खर्च व लेबर खर्च साधारणतः वीस लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो मित्रांनो, समजलं का? सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत, कोणत्या कंपनीचं वापरणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुम्हाला अंदाज तर नक्कीच आला असेल की बाराशे स्क्वेअर फूटसाठी मटेरियल आणि लेबर खर्च वीस लाख रुपये येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.